सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंचवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्यावी. एम डी खन्नानं सपनाला फोन केला आणि तिला धमकी दिली. सपना आता खूप घाबरली आणि तशीच घाई गडबडीत तन्वीच्या केबिनमध्ये आली. तिला घाबरलेली पाहून तन्वी चटकन तिच्या जागेवरून उठली आणि म्हणाली, सपना काय झालं, तू इतकी का घाबरलेली आहेस? सपनाला आता काहीच बोलता येत नव्हतं. ती फक्त थरथर कापत होती. तिच्या शरीराला कंप सुटला होता. तिच्यासारखी कॉन्फिडंट बोल्ड मुलगीसुद्धा अशी घाबरून गेली होती. इतकी इतकी तर ती एम डी खन्नाच्या जवळ जाताना सुद्धा घाबरली नव्हती त्यावेळी. पण आता वय वाढेल तसा तिचा कॉन्फिडन्स कमी होत होता. मग तन्वीनं तिला चेअरवरती बसवलं, तिला पाणी दिलं आणि तिला शांत करून म्हणाली, काय झालं सपना, तू मला सांग ना काहीतरी. आणि सपना शांत होत म्हणाली, मॅडम मोहितचा फोन आला होता. आणि तन्वी म्हणाली, म्हणजे एम डी खन्ना? सपना म्हणाली, हो. आणि हे ऐकून तन्वीलासुद्धा टेन्शन आलं. तिने लगेच अर्जुनला फोन लावला आणि म्हणाली, अर्जुन माझ्या केबिनमध्ये ये. आणि अर्जुन सर मागे चेअरला डोकं टेकवून पडद्याच्या आडून तिच्या केबिनचा अंदाज घेत रोमॅन्टिक मूडमध्ये येत म्हणाले, आय हाय मेरी जान, आज खुद बुला रही है मुझको, बहुत याद आ रही क्या मेरी? तनू तू फ्री आहेस का? तुला करमत नाही का? तुला काहीतरी होतंय का? मला खूप मिस करतेस का? म्हणून तू मला कॉल केलास ना? तन्वी सिरियस फेस करून म्हणाले, अर्जुन बी सिरियस, मी तुला म्हणाले नाही आहे तर पटकन ये. आणि तिच्या आवाजातील सिरियसनेस समजून अर्जुन म्हणाला, ओके I will come. आणि दुसऱ्या सेकंदाला तो तिच्या केबिनमध्ये गेला आणि सपनाची ती अवस्था पाहून म्हणाला, what happen, हिला काय झालंय? तन्वी म्हणाली, अर्जुन तिला आज खन्नाचा फोन आला होता. आणि अर्जुनसुद्धा शॉक झाला आणि म्हणाला, what Sapna, हे खरं आहे का? सपना म्हणाली, येस सर. आणि तो काय काय म्हणाला ते सगळं तिनं सांगितलं. मग आता अर्जुन तन्वीच्या चेअरमध्ये बसला आणि तन्वी सपनाजवळ बसली आणि त्यानं थोडा विचार केला आणि म्हणाला, ओके बस इतकंच का? सपना तू जा, आता तू रिलॅक्स हो आणि सगळं माझ्यावर सोड आणि तू जा तुझ्या जागेवर. आणि एक लक्षात ठेव, तू एकटी नाहीस, मी आणि तनू तुझ्यासोबत कायम आहोत. सपना म्हणाली, येस सर. मग अर्जुनने लगेच त्याचा फोन काढला आणि कोणाला तरी फोन केला आणि म्हणाला, खूप वर्षातून तुमच्यासाठी एक काम आलं आहे अँड I hope तुम्ही मला नाराज नाही करणार. तुमची रक्कम तुम्हाला वेळोवेळी मिळेल आणि काम काय आहे ते मी तुम्हाला रात्री सांगेल.
असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू कोणाला फोन केलास? अर्जुन हसून म्हणाला, माझा तिसरा डोळा. तन्वीला काहीच नाही समजलं. ती म्हणाली, म्हणजे कोण आहे तुझा तिसरा डोळा? अर्जुन सर तिच्या जवळ येत म्हणाले, बेबी हे तर मी माझ्या माइंडला सुद्धा सांगत नाही, मग तुला कसं सांगेन? चल तूही रिलॅक्स राहा, कारण खूप दिवसातून आता मला अलर्ट राहण्याची गरज आहे आणि जेव्हा मी अलर्ट असतो तेव्हा सगळ्यांनी रिलॅक्स राहायचं असतं. Got it? आणि सपनाशी सतत बोलत राहा, तिच्याशी संपर्क करत राहा. तिच्या घरच्यांची आणि तिच्या सेक्युरिटीची जबाबदारी आता आपली आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन तू त्यांनाच फोन केला होता का तिची सिक्युरिटीची व्यवस्था करण्यासाठी? आणि अर्जुन नुसता गालात हसला आणि मनात म्हणाला, कितीही हुशार असली तरी माझी तनू थोडी इनोसंट आहेच. आणि मग तो तिला म्हणाला, या येस, मी त्यांनाच फोन केला होता. असं म्हणून तो कामाला लागला. ऑफिस सुटलं आणि रात्री डिनरनंतर अर्जुन खूप उशिरापर्यंत स्टडीचा दरवाजा बंद करून बसला होता. तो बहुतेक एम डी खन्नाची नाकाबंदी करण्यासाठीच बसला होता. आणि सगळं झाल्यावर अर्जुन म्हणाला, एम डी खन्ना, जंगलचा राजा फक्त एकच असतो, ओनली वन टायगर, आणि तो मी आहे, द अर्जुन. आणि तू कोल्हा आहेस. तू पुन्हा भुंकायला लागलास का? पण चुकूनही तुझं नशीब चांगलं असेल तर तू माझ्या वाटेला जाणार नाहीस, कारण आताचा अर्जुन पहिल्यापेक्षा जास्त खतरनाक आहे. असं म्हणून अर्जुन स्टडीमधून बाहेर आला. मग आता दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये गेल्यावर पुन्हा सगळेजण सनीला चिडवत होते, लावणी लावणी म्हणून. कोण म्हणायचं मुन्नी, कोणी म्हणायचं शीला की जवानी, कोणी म्हणायचं पिकलं पान, गुलाबो, कोणी म्हणायचं पारो. ॲन्युअल फंक्शननंतर एक दिवस सुट्टी होती. सनीला वाटलं सगळे विसरून गेले असतील, पण नाही. दोन दिवसानंतरही सगळेजण त्याला तितक्याच उत्साहात चिडवत होते. पुन्हा त्याला आर्यन दिसला आणि सनी आर्यनवर चिडला आणि सगळेजण सनीला चिडवायला लागले आणि आर्यनलाच कॉंग्रॅच्युलेशन करायला लागले. त्याचा पाय ठीक झाला आहे हे पाहून सँडी आणि मॅक खुश होते. आणि मॅक म्हणाला, आर्यन तुझ्यासोबत डान्स करायचं राहून गेलं ना आमचं. आणि आर्यन म्हणाला, ओके, मग तुझी ही विशसुद्धा पूर्ण करूया, कारण आता इतकी तयारी केलीच आहे तर ऑडियन्सला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे की नाही. म्युझिक. असं म्हणून तिथेच कॅम्पसमध्ये सकाळी सकाळी आर्यन आणि टीमने डान्स सुरू केला. पण आज एकदम त्यानं दुसरंच गाणं सिलेक्ट केलं. जब भी कोई लड़की देखो मेरा दिल दीवाना बोले ओले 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 ओले, गाओ तराना यारो झूम झूम के बोले बोले ओले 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 ओले.
हे गाणं ते पण आर्यनसारख्या सिन्सिअर मुलानं सिलेक्ट करावं हे पाहूनच सगळेजण आश्चर्य व्यक्त करत होते. पण आता नेहमी सिरियस असणारा आर्यन असा रोमिओसारखा का वागत होता हे फक्त त्यालाच माहीत होतं आणि नक्कीच त्याच्या मनात काहीतरी आहे असं मॅक आणि सँडीला वाटलं. मग त्यांचा अख्खा ग्रुप त्याच्या तालावर थिरकू लागला. त्याच्याभोवती सगळ्या मुलामुलींनी कडं केलं आणि सगळेजण त्याच्या तालावर थिरकत होते. सकाळी सकाळी आर्यनचा तो जोशपूर्ण डान्स पाहून सगळ्यांच्या डोळ्याचे पारणे फिटले होते. पुन्हा एकदा सगळे खुश होते आणि त्याच्यासाठी टाळ्या वाजवत होते, चिअरअप करत होते. आणि मुली तर फार चेकाळल्या होत्या त्याला असा रोमिओसारखा डान्स करताना पाहून. आणि तो सगळा क्राऊड मोठ्याने म्हणत होता, ओले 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 ओले. इतका रोमॅन्टिक माहोल बनवून टाकला होता आर्यननं की काही बोलूच नका. आणि इथे का इतकी गर्दी जमली आहे म्हणून स्वीटी बघायला आली, पण तिला कोणी आत जाऊ देतच नव्हतं. रीना म्हणाली, ए काय चाललंय तिकडं? कोणीतरी म्हणालं, अगं आर्यन डान्स करतोय, त्याचा फंक्शनमध्ये नव्हता ना झाला डान्स त्याच्या ग्रुपसोबत म्हणून. अगं कसला ऑसम डान्स करतोय माहीत आहे का, अगदी बॉलिवूडच्या हिरोपेक्षा सुंदर डान्स करतोय तो. आणि पिंक शेडच्या शर्टमध्ये तर फारच हँडसम दिसत आहे तो. पण बघ ना, नीट बघताच येत नाही. आणि वाव म्हणून रीना फार एक्साइट होऊन कुठून तरी आतमध्ये घुसली आणि तिथे जाऊन त्याच्या तालावर नाचायला लागली. स्वीटीला मात्र आत घुसता येतच नव्हतं. एक जणसुद्धा तिला जागा देत नव्हतं आत जायला. आणि तिला तिचा फार मूड ऑफ झाला आणि ती चिडून क्लासरूममध्ये गेली आणि मनातच म्हणत होती, मूर्ख कुठले, जरासुद्धा जागा दिली नाही मला बघायला, मला पाहायचा होता ना त्याचा डान्स. इतक्यात रीना आली हसतच आणि ओले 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 असं म्हणत आणि सोबतच ती छोटी छोटी डान्स स्टेपसुद्धा करत होती. आणि स्वीटीला म्हणाली, वाव दिव्या, तू असायला हवी होतीस, अगं काय डान्स करत होता आर्यन, त्याच्या ईच अँड एव्हरी मुवमेंट आणि स्टेप्स खूप ऑसम होत्या. पण पुन्हा रीन स्वीटी रीनाला पाहून मुद्दाम तोंड वाकडं करत म्हणाली, इतका काय चांगला डान्स करत नाही तो, एवढं काय त्याला बघायचं. रीना म्हणाली, कमॉन दिव्या, तू स्वतः त्याच्यासोबत डान्स केलास तेव्हा नाही असं म्हणालीस की कुठे आर्यनला इतका डान्स येतो करायला, तेव्हा तर तू प्राईजसुद्धा घेतलंस त्याच्यासोबत आणि आता तुला त्याचा डान्स बघायला मिळाला नाही म्हणून असं म्हणतेस का? म्हणजे हाताला येईना की आंबट, हो ना? मला तर त्याचा डान्स अजिबात मिस करायचा नाही. डान्स काय, त्याची कुठलीच गोष्ट मला मिस करू वाटत नाही, म्हणून मी कशीतरी गर्दीतून वाट काढून गेलेच. आणि कसं असतं ना दिव्या, जहा चाह होती है वहा राह भी होती है. मग स्वीटी म्हणाली, झालं तुझं आर्यन डान्स अँड ऑल, मग आता बास्केटबॉलच्या प्रॅक्टिसवर कॉन्सन्ट्रेशन करूया. मग कॉलेजनंतर पुन्हा सगळेजण बास्केटबॉलच्या प्रॅक्टिससाठी थांबल्या आणि त्यावरूनच स्वीटीला आठवलं की तिची कालची स्वीट मेमरी डायरीमध्ये लिहायचीच राहून गेली.
पण आज आणखीन काही मेमरीज तयार झाल्या तर दोन्ही मिळून आज डायरीमध्ये ती लिहील. मग आर्यन आला. त्यानं आरूला सुद्धा कॉलेज सुटल्यावर ड्रायव्हरला सांगून इकडेच बोलवून घेतली होती. पण आज आर्यन हातामध्ये स्टिक घेऊन आला. त्या सगळेजणीची प्रॅक्टिस एकदम व्यवस्थित सुरू झाली. मग आजही स्वीटीने रिंगकडे न बघता बॉल गोल करण्याची प्रॅक्टिस केली आणि पहिल्यांदा तिला जमलंच नाही. आणि आता तिला वाटलं की आर्यन पुन्हा तिच्याजवळ येईल आणि तिला शिकवेल कालच्यासारखा, म्हणून ती त्याची वाट पाहत होती. आणि आर्यन तसाच तिच्याजवळ आला. तशी तिच्या हृदयाची धडधड वाढायला लागली आणि अंग शहारून यायला लागलं आणि डोळे लाजून ओतप्रोत झाले. आता आर्यनने बॉल उचलला आणि हळूच तिच्या हातात दिला. आता तिला वाटलं आर्यन पुन्हा कालच्यासारखाच स्वतः हाताने तिला सगळं शिकवेल, म्हणून ती आधीच डोळे झाकून त्याचा स्पर्श फील करण्यासाठी मनापासून तयार झाली होती आणि वाट पाहत होती की आर्यन कधी तिला टच करेल. स्वीटीचं आता काय चाललं होतं काय माहीत आणि ती कशी बास्केटबॉल खेळणार होती गॉड नोज. पण आर्यननं सपकन तिच्या पायावर एक छडी मारली. तशी आ आऊच लागलं ना आर्यन म्हणून ती ओरडली आणि त्यानं तिला खरंच मारलं म्हणून शॉक झाली. हे बघून आर्यासुद्धा आधी शॉक झाली आणि मग हसायला लागली. पण आता कॅप्टननंही कोचचा मार खाल्ला म्हणून बाकीचे सगळे प्लेयर बी अलर्ट राहिले. मग आर्यन म्हणाला, आता जर तू गोल केला नाही तर दहा स्टिक पडतील तुझ्या पायावर आणि हातावर. तशी स्वीटी ओ नो, उगीच याला कोच केला, जिंकलो नसतो तरी चाललं असतं. माझ्या डॅडने सुद्धा मला कधी मारलं नाही आजपर्यंत आणि हा खडूस कोच. तशी आर्यननं पुन्हा तिला छडी दाखवली आणि तिने पटकन हातात बॉल उचलला आणि पोज घेतली. मग तिने पुन्हा त्याने काल काय काय शिकवलं ते सगळं आठवलं, पुन्हा त्याचा स्पर्श आठवला मनात आणि त्यानं मारलेलं सगळं विसरून गेली आणि त्याचा स्पर्श आठवून गालात हसून तिने बॉल टाकला आणि गोल झाला. आणि मग आर्याने तर उभा राहून टाळ्या वाजवल्यावर Sweety di you are genius असं म्हणून खूप हसत होती. स्वीटीने आर्यनकडे थोडं गाल फुगवून चिडून पाहिलं आणि आर्यन म्हणाला, लातो के भूत बातों से नहीं मानते, सही है ना मिस सुभेदार? येत होतं तर नखरे का करत होतीस? आता यापुढे जर चुकलीस तर लक्षात ठेव. आता स्वीटी डायरीमध्ये कसल्या स्वीट मेमरी लिहिणार होती काय माहीत, कारण या तर खूपच दर्दभऱ्या मेमरीज होत्या. मग तिने खूप वेळा तशीच प्रॅक्टिस केली आणि आता तिचा एकही गोल चुकत नव्हता. प्रत्येक गोल अगदी परफेक्ट होत होता. तिने सगळ्या अँगलमधून गोल करण्याची प्रॅक्टिस केली आणि मग सगळ्या जणींनी तिचं खूप कौतुक केलं.
आर्यानं सुद्धा तिला मिठी मारून आत्ताच कॉंग्रॅच्युलेशन केलं आणि म्हणाली, तूच विनर होणार आहेस. पण स्वीटी ज्याच्या कौतुकाची वाट पाहत होती तो तर काहीच बोलत नव्हता. तिला वाटलं आर्यन एकदा तरी तिला good, better, best, well done काहीतरी यापैकी म्हणावं, पण खडूस एका शब्दानंही बोलला नाही. फक्त खूप मोठ्या प्रौढ माणसासारखा आणि करड्या आवाजात कोचसारखा आव आणत इतकंच म्हणाला, अजून प्रॅक्टिसची गरज आहे, इतक्यात खुश व्हायची गरज नाही. स्वीटी हळूच म्हणाली, आर्यन मी चांगला गोल नाही केला का? आर्यन तसाच करड्या आवाजात म्हणाला, म्हणालो ना अजून प्रॅक्टिसची गरज आहे. आणि स्वीटी नाराज झाली आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी तू कशाला त्याच्या नादी लागतेस, त्याला ना कौतुकाची ॲलर्जी आहे, पण मी करते ना तुझं कौतुक, तू खूप बेस्ट गोल केलीस. आर्यन म्हणाला, इथं करून काय उपयोग आहे, मेन मॅचमध्ये केलं तर कळेल ना, आणि आता आपण ब्रेक घेऊया असं म्हणून आर्यन खाली बसला. आता इतक्या स्वीटीला रियाचा फोन आला आणि रिया म्हणाली, तू केव्हा येतेस, आपल्याला शॉपिंगला जायचं आहे ना? स्वीटी म्हणाली, मम्मी अगं प्रॅक्टिस सुरू आहे, मला कसं जमेल, आणि आमचे कोच सोडणार नाहीत, आज तर ते कालच्यापेक्षा जास्त स्ट्रिक्ट झालेत असं स्वीटी त्याच्या स्टिककडे बघत आणि पायावर खाजवत म्हणाली. रिया म्हणाली, तुझ्या कोचला फोन दे. मग स्वीटीने आर्यनकडे फोन दिला. आर्यन म्हणाला, कोण आहे? स्वीटी म्हणाली, अमेरिकेचे प्रेसिडेंट बोलत आहेत, मला कोणाचा फोन येईल? माझ्या मम्मीचा फोन आहे, तुझ्या आत्तूचा, घे. तसा आर्यन खुश झाला आणि म्हणाला, बोल ना आतू, काय म्हणतेस? मग रिया म्हणाली, आर्यन परवा मकर संक्रांती आहे. आर्यन म्हणाला, ओके मग? रिया म्हणाली, अरे मला स्वीटीला घेऊन शॉपिंगला जायचं ना, तू तिला सोड ना, तू सांगितल्याशिवाय ती येणार नाही आणि माझी शॉपिंग राहील. आणि आर्यन आरूसुद्धा तुझ्यासोबत असेल ना, मग एक काम कर, तिला एकटीला पाठवण्यापेक्षा तुम्ही सगळेच या, आज आपण बाहेर मस्त एन्जॉय करूया सगळे. आता हे आरूनं ऐकलं आणि आर्यन हो म्हणायच्या आधीच उड्या मारायला सुरुवात केली. पण आर्यन म्हणाला, आतू डॅडला विचारतो आणि मग सांगतो. रिया म्हणाली, तुझ्या डॅडला मी विचारू का? आर्यन म्हणाला, नो नीड आतू, मी विचारतो ना. मग आरू म्हणाली, ए दादा प्लीज प्लीज जाऊया ना. आर्यन म्हणाला, वेट प्रिन्सेस, डॅडची परमिशन घेतल्याशिवाय नाही जायचं. आणि मग अर आर्यनने अर्जुनला फोन केला आणि म्हणाला, डॅड रिया आतू बोलावते, तिची शॉपिंग करायची आहे म्हणून, डॅड काय करू? अर्जुन म्हणाला, ओके जा, बट बी केअरफुल. मग आर्यन म्हणाला, चला आपण निघूया, डॅडनी परमिशन दिली. तशी आरू खूप खुश झाली आणि म्हणाली, स्वीटी दी शॉपिंगनंतर आपण पिक्चरला जायचं आणि मग रेस्टॉरंटमध्ये सुद्धा जायचं. आज तर तिला खूपच मोकळ्या हवेत गेल्यासारखं वाटत होतं, नाहीतर रोज घर ते कॉलेज ते सुद्धा कडक बंदोबस्तात. तिला फार कंटाळा आला होता त्या बोरिंग लाईफस्टाईलचा.
मग ते तिघेही निघाले. सोबत बॉडीगार्ड होतेच. आणि लगेच आहुजाच्या माणसानं त्याला फोन केला आणि सांगितलं, बॉस, ते आज वेगळ्याच रूटने निघाले आहेत आणि त्यांच्यासोबत एक तिसरीच कोणीतरी मुलगी आहे. आहुजा म्हणाला, गुड, फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि संधी मिळाली की त्यांचा गेम करा. मग रिया आणि स्वीटी, आर्यन आणि आर्या मॉलमध्ये भेटले. मग रियानं तिच्यासाठी ब्लॅक कलरची साडी घेतली आणि स्वीटी म्हणाली, मम्मी तू ही साडी घे, तुला खूप छान दिसेल. आणि त्याचवेळी आर्यन म्हणाला, आतू तुला ब्लॅक कलरच हवा आहे ना, मग हे घे ना, black and red mix, awesome दिसशील तू, मामा अगदी जान छिडकेल तुझ्यावर. तशी रिया खूप हसली. मग स्वीटी म्हणाली, नाही मम्मी, तू ही साडी घे. आर्यन म्हणाला, ती साडी बकवास आहे, तू हीच साडी घे. आणि आर्या म्हणाली, एक मिनिट, तुम्ही दोघे इथेही सुरू होऊ नका, आपण टॉस करायचा का, नाहीतर आतू तू दोन्ही साड्या घेऊन टाक. तशी स्वीटी म्हणाली, दोन्ही साड्या घेतल्या तरी माझीच घा साडी घालायची तू फेस्टिवलला. आणि आर्यन म्हणाला, नो आतू, तू मी सिलेक्ट केलेली साडी घालायची, नाहीतर मी रुसेन तुझ्यावर, असं म्हणून त्यानं गाल फुगवले. आणि रिया म्हणाली, ओके, मी एक काम करते, आता दोन्ही साड्या जोडते आणि घालते, मग तर झालं. तसे सगळे हसायला लागले. मग तिने दोन्ही साड्या खरेदी केला आणि ती म्हणाली, तुम्ही सगळे स्वतःसाठी खरेदी करा. मग आर्य आरू आणि स्वीटीची तर मज्जाच मज्जा झाली. मग आर्यननं त्यातलीच एक त्याला आवडलेली ब्लॅक साडी थोडी हळूच बाजूला काढून ठेवली काउंटरवर. स्वीटीनं ते पाहिलं आणि मनात म्हणाली, आता हा रेनबो साडी घालणार आहे की काय, असं म्हणून स्वतःशीच हसली. मग आरूने दोन तीन ड्रेस पाहिले आणि ती स्वीटीला म्हणाली, दी मी हे घेऊ का? रिया म्हणाली, वाव आर्या, मस्त ड्रेस आहेस, घे तू. मग ती चेंज करून आली आणि आर्यनने ते ड्रेस रिजेक्ट केले आणि म्हणाला, ते खूप शॉर्ट आहेत, पटकन चेंज करून ये आणि दुसरे सिलेक्ट कर. आणि आरू म्हणाली, दादा इतके पण शॉर्ट नाहीत ना, असू दे ना. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, फोटो काढून डॅडना पाठवू का? तुझं वय नाही हे ड्रेस घालण्याचं, समजलं, जा पटकन. आणि स्वीटीनं त्याच्याकडे रागात पाहिलं. आरूचा चेहरा पडला होता आणि स्वीटी म्हणाली, हिटलर कुठला. मग आता आरू म्हणाली, स्वीटी दी, हा ड्रेस मला खरंच आवडला आहे, मला नाही याने घेऊन दिला, पण तू ट्राय कर. मग स्वीटी तो ड्रेस घालून आली आणि हळूच आरशासमोर उभा राहिली. तशी आर्या ओरडली, wow di, you looking so sweet. आणि मोबाईलमध्ये बघत असलेल्या आर्यनचं तिच्याकडे लक्ष गेलं अँड वाव, आरशातून तिला पाहताच तो थक्क झाला. त्या अबोली कलरचा ड्रेसमध्ये काय स्वीट दिसत होती ती. आणि आर्यन तिच्याकडे एक टक बघत मनातच म्हणाला, how sweet, असं वाटते की हा ड्रेस फक्त तिच्यासाठीच बनला आहे.
मग आता स्वतःला आरशात बघणाऱ्या स्वीटीचं लक्ष पाठीमागे बसलेल्या आर्यनकडे गेलं. त्याचंही लक्ष तिच्याकडे गेलं. आरशातच दोघांची नजरानजर झाली. खरं तर तो ड्रेस तिला छान दिसत होता बरं का, पण खरंच तो शॉर्ट होता. आणि तिने एकदा स्वतःकडे पाहिलं, पुन्हा आर्यनकडे पाहिलं आणि त्याला वाटलं की आता ती विचारत आहे की ड्रेस कसा आहे. आणि आर्यनने थोडंसं तोंड वाकडं केलं, डोळे बारीक केले आणि हात हलवून सो सो असा आहे ड्रेस असा इशारा केला. स्वीटीला आता तो इशारा समजला आणि तिला वाटलं की आर्यनला हा ड्रेस जास्त मनापासून नाही आवडला. मग ती गेली आणि दुसरा ड्रेस ट्राय करून आली. आता तो ड्रेस थोडा लॉंग होता आणि त्याचा कलरसुद्धा आजच्या त्याच्या शर्टला मॅच असा पिंकिश होता. तिने पुन्हा एकदा तसंच आरशातून त्याच्याकडे पाहिलं. या ड्रेसमधून मध्ये सुद्धा स्वीटी खूपच गोड दिसत होती आणि तिने तसंच नजरेनं त्याला विचारलं, हा ड्रेस कसा आहे? आणि आर्यनने डोळे मोठे केले आणि तोंड थोडं वाकडं केलं. मग तिनंही तोंड वाकडं केलं आणि तिसरा ड्रेस ट्राय करायला गेली. आता ती रेड कलरचा ड्रेस घालून आली. या ड्रेसमध्ये तर ती खूप बोल्ड दिसत होती, पण आर्यनने त्या ड्रेसला तर ठेंगाच दाखवला. मग नक्की त्याच्या मनात आहे तरी काय असं स्वीटीला वाटलं. आता त्यांची ही गुपचूप गुपचूप चाललेली आग मिचोली त्यांच्याही नकळत चालली होती. रिया आणि आर्या तिकडे बिझी होत्या. मग आर्यनने नजरेनंच तिला काउंटरवर ठेवलेल्या एका ब्लॅक साडीकडे खुणवलं. आता स्वीटी थोडी गालात हसली आणि ती साडी घेऊन ट्राय करायला गेली. पुन्हा आहे तिथे येऊन उभा राहिली आणि आरशातून आर्यनकडे बघायला लागली. आणि जसं आर्यननं तिच्याकडे बघितलं तसं oh my god how pretty असं म्हणून त्यानं त्याचे तोंड आणि डोळे एकदमच वाचले. आज पहिल्यांदाच तो तिला अशी साडीमध्ये, तेही ब्लॅक साडीमध्ये पाहत होता. खूपच बोल्ड आणि हॉट दिसत होती ती. आता आर्यननं तिला आरशातूनच न्याहाळत होता आणि स्वीटी लाजून खाली मान घालून बसली होती. इतक्यात आर्याने ते पाहिलं आणि पळतच आली. वाव स्वीटी दी, how wonderful, आतू अगं ही किती स्वीट दिसते असं म्हणून तिची सगळी तंद्री भंग करून टाकली तिनं आर्यन आणि स्वीटीची. आणि म्हणाली, ए आतू आणि दादा स्वीट दिसते नाही? मग पुन्हा तीच म्हणाली, दादा तुला काय कळतंय कौतुक करायचं, तुला तर साधं कोणाचं कौतुक पण करता येत नाही, पण आतू सांग ना छान दिसते ना स्वीटी दी? मग रिया म्हणाली, स्वीटी तुला ही आवडली का गं साडी? मग आधी का नाही म्हणालीस, घेऊन टाक. मग तिने पुन्हा एकदा हळूच दोघींची नजर चुकवून आरशात पाहिलं आणि आर्यन तिला थम्सअप नाईस साडी असं खुणवत साडी घेऊन टाक असं सांगितलं. मग तिने फक्त साडीच घेतली आणि त्याने रिजेक्ट केलेले ड्रेस नाही घेतले. मग तिथेच ज्वेलरी सेक्शन होता. रिया म्हणाली, आता आपण मॅचिंग ज्वेलरी घेऊया. आर्या तर लगेच पुढे पळाली, पण स्वीटी नव्हती पुढे गेली, कारण ती आर्यनची वाट बघत होती. तो येतोय की नाही तिची ज्वेलरी सिलेक्ट करायला हे तिला पाहायचं होतं. मग बराच वेळ झाला, तो सुद्धा उठला नाही आणि स्वीटीसुद्धा जागची हलली नाही.
रिया म्हणाली, स्वीटी अगं घे ना, आपल्याला जायचं आहे ना. मग स्वीटी आर्यनकडे बघून गाल फुगून म्हणाली, नको मला ज्वेलरी. मग आर्यन थोडा गालात हसला आणि उठला आणि त्यानं कोणालाही कळायच्या आत पटापट पटापट आतू तू ही घे, स्वीटी तू ही घे आणि आरू तू ही घे असं म्हणून त्याच्या चॉईसची ज्वेलरी स्वीटीच्या हातात टाकली. आता इथे मात्र तिघींपैकी कोणीही त्याला अपोज करणार नाही, कारण त्याला विरोध करणारी तर पागल झाली होती केव्हाचीच त्याच्या नजरेनं. मग रिया म्हणाली, चला आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊया, थोडंसं खाऊया. आर्यन म्हणाला, तुम्ही व्हा पुढे, मी आलोच. आरू म्हणाली, आता तू मागे काय करतोस, चल पटकन, तुला काही घ्यायचं आहे का? आर्यन म्हणाला, तुमच्या बॅगा उचलतं ना शॉपिंगच्या, त्या कोणी घ्यायच्या, चल हो पुढं. मग त्या तिघी गेल्या. आर्यननं गिरीशला बोलवून त्यांच्या शॉपिंगच्या बॅगा आणि त्यासोबतच स्वीटीने घातलेले ते तीनही ड्रेस खरेदी केले गुपचूप आणि म्हणाला, ही तीन ड्रेस वेगळे ठेव आणि ही सगळी शॉपिंग वेगळी ठेव. आणि तोही हसतच त्यांच्या मागे रेस्टॉरंटमध्ये गेला आणि स्वीटीच्या समोरच बसला. आणि आता तर तिची अवस्था फारच बिकट झाली.
आता स्वीटी आणि आर्यन एकमेकांच्या जवळ यायला लागलेत का? काय आहे दोघांच्या मनात हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.